बोललो बोललो बघा की मी आम्ही टुरा साफ करायला गेलो होतो. टुरा साफ करून झालाय सगळं. आता आता आम्ही जातो चिकनच्या पार्टीला. चिकनची पार्टीची तयारी रेसिपी चालू आहे आता. आता मी मसाला वाटा घेतलाय. हा बघा, सगळी आमची टीम सगळी बाहेर तयार आहे. ती बघा सगळी मसाला बारीक करताय. ते बघा, ती बघा सगळी टीम माझी. आता मी मसाला वाटतोय.
हाय गाईज,
I I
काय नाही घेतलं याच्यात तांदूळ.
मम्मी सपोर्ट करते.
मगाचपासून वहिनी तिथे थांबले, त्याचं काय नाही.
हा हो मॅ ते बघा मम्मी आमची सगळी तांदळा जे काही लागतोय तांदूळ ते देते बघा. सगळी तयारी करते बघा मम्मी माझी. ओके, हे सगळे आतुरता झाली आहे की टीमची माझ्या की चिकन कधी होत आहे, नुसते वाट बघतायत.
कापून झालेला आहे. आणि खातोय कधी आम्ही?
हा बघा, हा हा बसलेलाच आहे.
कोंबडी कधी कापायची?
हा बघा
हा गडी आमचा बसलेलाच आहे, वाट बघतोय आमचा काही चिकन मध्ये.
कोंबडा, कोंबडीची वाट बघते.
कोंबडी आता आणायला गेले सावर्ड्यात, थोड्या मग घेऊन येतील. मग मस्त मस्तपैकी पार्टी चालू होईल. ते तुम्हाला दाखवेनच दुसऱ्या पार्टमध्ये. आता
तोपर्यंत
बघा हा मसाला तयार झाला आहे बघा.
इथं बनवलं
एवढा एवढा मसाला लागणार. साडेतीन किलो चिकन आहे. आणि पोरं आमची
हा मध्ये बघितलंय मी.
कांदा पण चिरला जातोय अजून. कांदा लागणार आहे भरपूर. अजून टॉमॅटोची रेसिपी पण लागणार आहे.
टोमॅटो नको तुम्हाला?
अजून टॉमॅटोचं पण कटिंग करायचं आहे अजून. हे बघा सगळी टीम तयार आहे आमची. सगळी भांडी बिंडी घेऊन तयार आहेत.
मला चिकन नाही खायला पण. अर्धी टीम पुढे गेलेली आहे.
अर्धे टीम आमच्या सगळ्या वस्तू जे बसकार वगैरे आहे ते सगळं सतरंजा ज्या आहेत त्या सगळ्या नदीवर घेऊन गेलेत.
तिकडे सतरंजा दाखवू ना आपण.
तिकडं तिकडं धुवायचं काम चालू असेल आता.
हा काय नाही अजून कुठं नाही.
तोपर्यंत इथे हे सगळे आचारी आहेत, हे जेवणाचं काम चालू आहे आता इकडे.
आमच्या आचार्याची.
हे बघा टॉमॅटोचं कटिंग चालू आहे आता. हे बघा टॉमॅटो आलेत. टॉमॅटोचे आत्ताच सगळे टॉमॅटोचे आत्ताच गाडी आली.
टोमॅटोवाला आले.
हे बघा
गाडी
सगळी ते बघा आता सगळी तयारी चालू आहे इथे बघा सगळी. कांदा कांदा टॉमॅटो आता टॉमॅटोची ग्रेव्ही चालू झाली आता.
पोरी कुठे गेल्या?
आमच्या ताई बघा, ताई आलेत.
होय,
या ताई आमच्या आम्हाला सपोर्ट करतायत.
तर
हे बघा,
काय?
कारण नाही बघा ते ग्रेव्ही करून येतात आम्हाला.
आता रात्री जायचंय.
हा, त्यातलं आम्हाला काहीच नाही भेटणार आहे, तरी पण आम्ही मदत करतोय.
ह्यांना काय देणार नाही आम्ही, पण तरी पण आम्हाला सपोर्ट करतायत.
हो,
आमचा सपोर्ट स्टाफ खूप मजबूत आहे पाठीमागचा.
काय नॉनव्हेज खात नाही
पैसे देऊन ठेवा सगळ्यांनी आम्हाला.
मग काय नाही, नाग्याला आम्ही गटातच नाही घेतलेला आहे.
हे आमचे पोरं बघा, सगळ्यांना सगळ्यांना आतुरता आले की चिकन कधी होतंय, चिकन कधी होतंय, हे आम्ही सगळे वाट बघतोय.
फक्त अशी उभे राहायला.
आणि हे बघा मी पण बघा मी पण वाट बघतोय बघा.
चिकनवाला अजून आलेला नाही आहे. चिकनवाल्याला आला नाही.
हाय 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 हाय
चिकनवाला सध्या आहे.
हां
थांब, मूड झाला, थांब जरा थांब. अर्ध्या स्टेशन मध्ये पोहोचलेला आहे. पुढच्या स्टेप मध्ये दहा मिनिटांनी चिकन कसं रेडी होईल ते तुम्ही बघा.
Okay okay आलो आम्ही नदीवर.
okay guys,
हे बघा चाललेत पोरं.
Bye bye. चला, हे बघ सगळी तयारी.
यामध्ये अद्रक लसूणचं सगळं पेस्ट आणि खोबरं किसून घेतलेलं आहे.
हो हो चला, जायपर्यंत शिजून जायचं ते पातेल्यातच.
त्यापर्यंत कोंबडी शिजणार आहे.
चला आता आम्ही निघालो आहे बघा. आता पोरं आमच्या नदीवर आलेले आहेत. हे बघा चाललेत बघा आता सगळं जेवण जेवण चालले.
खाली खाली दाखव खाली.
हे बघा हे सगळे इकडे तयार आहेत पोरं. सगळ्यांची आतुरता आहे की आता कामाला सुरुवात करणार आहेत.
हा ये.
ते बघा हा आमचा मेन बॉस आहे शैलेश नाचरे. तो बघा सगळे पोरांना टीमला सगळे आमच्या इथे घेऊन आलाय. हे बघा हे सगळे कपडे बिपडे काढून सगळे तयारी चालली. बघा हे बघा हे बघा पोरं सगळे, वा वा आता मजा करणार.
हो हा
अशा पद्धतीने आम्ही आमच्या लोकेशनवर आलेलो आहे.
याला नको घ्यायला, याला मला इज्जत घालूया आमची, इज्जत घालेल तर आमची. हा ना,
ए शैलुदा,
असू दे, नंतर अजून काढायचे भरपूर.
शूटिंगसाठी गेला होता पप्या, किती झालं शूटिंग ना?
अशा तऱ्हेने आम्ही चूल पेटवून फोडणीची तयारी केली आहे आणि मास्टर शेफ महेश होडे आता तयारीला लागले आहेत.
सगळं आलंय, आलू कांदा सगळं आता.
ह्यात अद्रक लसूणची पेस्ट, खोबरं, ओलं खोबरं आणि टोमॅटोचा टोमॅटोचे मिश्रण करून हे सगळं एकत्र केलं आहे.
काय
दिनेश नाचरे अशा पद्धतीने राहिलेला मसाला पाणी टाकून मिक्स करत आहेत.
मी तो पेटवला काय, कारण ह्या ग्रेव्हीला जाईल, तो ग्रेव्हीलाच खाईल.
हे बघा महेश होडे मीठ टाकत आहेत. हे बघा सागर ठोंबरे, अरे नागेश ठोंबरे, सॉरी सॉरी नागेश ठोंबरे.
कोण तो पेटवतोय तर नाही सांगितलंस तर तू जर हल्ला तिथनं फुक्या मारू.
यांचा हे व्हेजवाले काही उपयोग नाही यांचा.
अरे कडक झाला का
इथे आम्ही पहिली चूल चिकन बनवण्यासाठी केली आहे आणि आता त्याच्याच बाजूला थोडंसं आम्ही इथे भातासाठी
आणली कधी
मी सावाड्यात जाऊन चिकन घेऊन आलो.
एक चूल बनवत आहोत, पण त्या चुलीची
कधी?
सावाड्यात गेलो, चिकन घेतलं आणि इथं आलो सगळ्यांच्या.
अजून तयारी चालू आहे.
काय आलं झालं?
हा चिकन साडेतीन किलो आलं ना चिकन.
चिकन
हा चिकन मसाला, हा बिर्याणी मसाला, हम्म, तो कुठला चिकन मसाला, चिकन
माझा भातवाला आलाय नाही रे, तुला काय
चिकन मसाला.
मसाला परत एक चिकन मसाला लागतो पाकिट.
बाबल्या
अशी ग्रेव्ही झाली पाहिजे, खमंग
त्याला कुठं पाठवला?
तर कपडे आहे
असा वास आला पाहिजे.
हो, वा वा.
हा सुगंधी सुगंध परमानार.
अशी पहिली ग्रेव्ही करून घ्यायची.
मग काय टेन्शन नाही मला.
अरे आण चिकन
अरे जा ला इस्तू पेटलाय बाहेर.
भाजला
चिकन साडेतीन किलो आहे मला.
शुभम, आता मी काय करू?
काय खाणार तुम्ही?
अरे मला मी इथनं हल्लो की तो शैल्याला शिव्या देतो.
शुभम नाचरे आता भाताची तयारी करत आहेत आणि नदीच्या स्वच्छ पाण्याने ते तांदूळ धुवून घेतले जात आहेत.
बालडे.
आणि हा विघ्नेश नाचरे फक्त फोनवर बोलत असतो.
चिकन तयार झालं, चिकन.
करू काय, उभा राहायला जमते का इथं?
पाणी मार ना. चिकन तयार झालंय चुलीवर. सगळे आमचे कार्यकर्ते बसले बघा.
इथे काय लाकडाचे पैसे द्यायचे?
सगळे आमचे कार्यकर्ते बसले ते बघा. आताचे घडे वगैरे बघा. हा बघा आचार्य आमचा, आचार्य बघा,
व्हेज आचार्य आमचा तो.
त्या चुलीवर आमचा भात शिजतोय बघा. भाताचं पातेल आहे बघा, हे बघा.
बबलूचा होता तो डिलीट झालाय रे, मध्ये नंबर डिलीट झाले त्याच्यात.
शा चांगला जेव रे, मजबूत.
काय होय, हा रसा आहे ना टोप्यात, टोभर टोभर रसा दाखव ना जरा.
नको. चले.
अर्धा दे तिथे दे. पूर्णच आहे, फोडले नाही. सांगितलं.